हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. कसे सगळे सगळेजण मस्तच असतील आणि मी पण खूप मजेत आहे. तर फायनली तो दिवस आला आहे, म्हणजे आज कंप्लीट आता दीड महिना होईल दोन ते तीन दिवसामध्ये आणि मी चाललेली आहे सासरी. फर्स्ट टाईम एवढा दिवस मी राहिली. येताना जेवढा आनंद होता ना, जाताना तेवढंच म्हणजे दुःख आहे. दुःख तर नाही म्हणता येणार, आपल्या घरी तर आपल्याला जाणं भागच आहे, पण तरीसुद्धा असं पायच निघत नाही घरी जायचं म्हटलं तर. पण सगळी काही गोष्टी पॅकिंग करायला घेतली. येताना मी जेवढ्या गोष्टी आणल्या होत्या ना, म्हणजे एक बॅग आणली होती मी येताना, पण जाताना एवढ्या म्हणजे विचारूच नका तुम्ही, एवढं सगळं सामान झालं आहे जाताना. खेळणीसुद्धा झाल्यात <laughs> कारण की गावची जत्रा झाली होती. मग हे ना त्याला शौर्यला, शौर्य पण गेला होता या जत्रेला, मग ते सगळ्या खेळणी ते, त्यानंतर ना हे काही प्रमोशनचे प्रोडक्ट, आता ते पाईप वगैरे ना, ते झुला, झुल्याचं काही ते पाळणा वगैरे आलेलं आहे ना प्रमोशनसाठी, तर ते त्याच्यातलं ते पाळण्यातलं ते पाईप वगैरे, अजून तर पाळणा खोलायचा आहे. आणि एवढ्या सगळ्या वस्तू मला ठेवल्यात मी, आता त्या पॅक करायच्या. पिल्लू झोपलं आहे आणि मम्मी करते आहे स्वयंपाक, कारण आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच. स्वयंपाकाला लागली ती, कारण की ती म्हटली मग मी तुला स्वयंपाक करून देते, म्हणजे गेल्यावरती तुझी ही पॅकिंग काढण्यातच जास्त वेळ जाईल, मग परत स्वयंपाक करणं, त्यात बाळ पण उठून हे ते, त्यामुळं मग ती स्वयंपाक करते आहे. आणि आता वाजलेत पाच, आता माझी चालू आहे पॅकिंग. पॅकिंग करण्यातच भरपूर वेळ जाईल. आणि मग ती म्हटली ही तुझे जे सामान आहे ना ते तूच पॅक कर, कारण की काय राहिले काही नाही, मग सगळं व्यवस्थित वगैरे घेता येईल. आणि पिल्लू झोपलेलं आहे. मेन असं झालं आहे की दिवसभर म्हणजे मला दुपारपासूनच पॅकिंग करायची होती, पण फॅन चालू होता आणि फॅन चालू होता त्यामुळे ना सगळे झोपलेले होते, म्हणजे शौर्य पण झोपला होता आणि पिल्लू पण झोपलं होतं. शौर्यला दोन तीन दिवसापासून ताप येतो आहे. दोन मला दोन कमेंट्स अशा होत्या की तुझा शौर्य कुठे आहे, मग तुझा मोठा मुलगा कुठे आहे? तर त्याला पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, मी भरपूर वेळेस सांगितलं आहे. आणि तसं पण त्याचं दुखतं आहे, त्यामुळे मी त्याला काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही आणि मी त्याच्याजवळ पण जात नाही आहे, सगळं मम्मीच करते आहे त्याचं. कारण की कसं त्याला जर कधीही त्याला दुखणं आलं ना, ताप सर्दी काही असो, त्याला आला की ते मला होतं, आणि मला जर झालं तर आता तर ना छोट्या पिल्लांना कसं पिल्लूला लगेच होईल, त्यामुळे मग मी शौर्याला काही घेतलं पण नाही जवळ. आणि असं कसं तरी वाटतंय ना, असं पहिल्यांदा झालं आहे, म्हणजे त्याचं दुखत असलं तरी पण सगळ्या काही गोष्टी मी करायची, पण आता याच्यामुळं ना छोटं बाळ घरात असलं आणि त्याला तरी इन्फेक्शन व्हायला किती वेळ लागणार आहे, त्यामुळं मग याला मी लांबच ठेवलं. आणि चला आता पॅकिंग करूया.
ही उशी पहा, छोटीशी पिल्लूची उशी. हे काय आहे, ते प्रमोशनच्या प्रोडक्ट्समध्ये आलेली होती. म्हणजे डोकं व्यवस्थित असं राहावं म्हणून, नाहीतर काय होतं एक साईडला इकडे तिकडे करत राहतात सारखे मुलं, छोटी बाळं. मग त्यामुळे हे मम्मीने काय केले, कट केले. मम्मीकडं मशीन आहे ना, असं तिने कट केले आणि मग ते शिवून घेतले, कारण की व्यवस्थित त्यामध्ये डोकं राहतं. पहिलं ते जास्त छोटं होतं, डोकं व्यवस्थित राहत नव्हतं, आता मस्त राहतं. चला ब्लॉग शेवटपर्यंत पहा, कारण की गावची जत्रा झाली, मग तिकडं देवाला पण जायचे, देवाच्या पाया पडून मग डायरेक्टली घरी जायचे. सो ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत पहा.
माहेराची छाया या जगात कुठेच नाही. आईसारखा निस्वार्थ थंडावा देणारा वटवृक्ष या जगात कुठेच नाही. आईची सर कुणालाच येत नाही. कुणी कितीही मुलगी मानो, आईसारखी आई या जगात पैसे देऊनही मिळणार नाही. कारण हे असं नातं आहे, हृदय विकलं तरी कर्ज फेडता येणार नाही. हे अनमोल कर्ज घेऊन आपण किती मनमोकळेपणाने जगत असतो. कारण आई माझं कर्ज फेड असं कधीच म्हणत नाही. माहेरासारखी प्रेमळ ऊब कुठेच नाही. आईसारखं रागावून प्रेमाने बोलणारं कुणीच नसतं, कारण शेवटी माहेर ते माहेरच असतं.
सो आज ब्लॉग कंटिन्यू होतोय. मी माझ्या घरी आली आहे आणि येऊन जवळपास तीन ते चार दिवस झालेत. डायरेक्टली मी आज ब्लॉग कंटिन्यू करते. येताना तिथले जे सगळे काही सगळेजण इमोशनल झाले, म्हणजे मम्मी पण रडत होती, मी पण, आणि मी तर घरी येऊपर्यंत रडत होते. मी काहीच म्हणजे काहीच शूट केलं नाही. त्यावेळी ना एक मनामध्ये असं आलं की बाकीचे जे क्रिएटर आहेत, आपले जे ब्लॉग बनवतात, ते कसं म्हणजे सगळ्या गोष्टी कशा कॅप्चर करतात कॅमेरामध्ये, म्हणजे अगदी रडत जरी असेल तरी पण त्यांच्या हातामध्ये कॅमेरा वगैरे असतो आणि ते शूट करून अपलोड करतात. माझ्याच्याने तर ते शक्यच झालं नाही. मी म्हटले होते की येतानीच्या सगळा मी जो व्हिडिओ आहे ना तो शूट करेल, मग म्हणजे कसं इकडे आल्यावरती ते छान वाटेल, आठवण राहील पाहायला.
पण बापरे, ते शक्यच नाही. म्हणजे मी इथे घरी येऊपर्यंत माझ्या डोळ्यामध्ये पाणी होतं, घरी येऊपर्यंत मी रडत होते. आणि त्याच्यानंतर पण ब्लॉग शूट करणं माझ्याच्याने झालं नाही. म्हणजे आज करीन उद्या करीन असं चाललं होतं, पण म्हणजे माझी मनातूनच तयारी नव्हती, कारण की मी तिथं दीड महिना राहिले. इथं घरी आल्यावरती मला अजिबात करमना. रात्री जवळपास साडे अकरा बारापर्यंत त्या दिवशी मी झोपले नाही. म्हणजे तिकडून आले ना तर त्याच्यानंतर अजिबात करमत नव्हतं असं, कारण की हे यांनी आम्हाला घरी सोडलं आणि हे कामावरती गेले. शौर्याचं तर काही दुखतच होतं, त्यामुळं तो पण झोपलेला होता. घरी आला तो लगेच झोपला. आणि पिल्लूचं माझ्या काहीच नाही, म्हणजे तो कसा एवढा काही अजिबात त्रास देत नाही. त्याचं फक्त त्याला फीड वगैरे केलं ना की त्याचा तो खेळतो आणि खेळता खेळता झोपतो खाली. एवढी जास्त अशी झोळीची पण सवय नाही. आता इथून पुढं काय सांगता येत नाही, कारण अजूनपर्यंत तर तो छोटा आहे. त्यामुळं जसे जसे मुलं मोठे होतात तसे तसे त्यांना कळायला लागतं आणि मग तसे तसे त्यांची नाटकं सुरू होतात. पण अजूनपर्यंत तर शांत आहे. आणि मग तो पण झोपला, हा पण झोपला. मला अजिबात करमना, म्हणजे मला रात्री अकरा वाजता सुद्धा डोळ्यात पाणी येत होतं. का काय माहीत, पण मी फर्स्ट टाईम एवढी रडले असेल. एवढं एवढा दिवस मी राहिले ना, तो दीड महिने एवढा फास्ट गेला ना. म्हणजे बाकीचे जसं म्हणायचे ना की डिलिव्हरीचे जे दिवस दिवस असतात ना ते एवढे भरकन जातात ना, ते कळत पण नाही. पण ह्या गोष्टी खरंच आता अनुभवली मी की दीड महिना कसा गेला ना माझं मला पण कळालं नाही. पहिल्यांदा मला माझ्या घरी यायचं तरीसुद्धा माझ्या डोळ्यात पाणी होतं. इथे घरी आले तरी पण मी रडतच होते. मग मला हे म्हटले की काय झालं तुला यायचं नव्हतं का, <laughs> म्हणजे त्यांना एक वेगळंच टेन्शन, त्यांना वाटलं की नेमकं काय झालं हिला. पण खरंच एक मुलगीच सम समजू शकते ह्या गोष्टी काय असतात आणि काय नाही. आता इथं आल्यावरती सगळ्या काही गोष्टी मलाच बघायच्यात. पण आता दोन तीन दिवस लागले मला थोडंसं हे व्हायला. आपलं थोडंसं डायरेक्टली तिकडून येऊन इथं मग त्यामुळं करमत पण नव्हतं आणि ब्लॉग शूट करायचं मन पण नव्हतं. पण आता जरा ओके झाली आहे. म्हटलं चला आता आपला ब्लॉग भरपूर दिवस झाले ब्लॉग पण टाकला नाही, मग हा एडिट करूया आणि नंतर ना पोस्ट करूया. तर आता इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते आपले इकडचे येतील. असं चॅनलला कनेक्ट राहा. अजून तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण कॉमेंट करा. यायच्या वेळेस ना काहीच मी शूट केलं नाही. आम्ही मंदिरामध्ये गेलो तेवढी थोडीशी क्लिप घेतली होती ती मी ॲड केली आणि बाकीचं काही शूट केलं नाही. एवढ्या इमोशनल गोष्टी मी फर्स्ट टाईम एवढी रडले असेल माहेरातून येताना इकडे एवढी रडले ना न सांगण्यापलीकडचं. तर चला इथून पुढचे ब्लॉग इकडचे येतील. घरामध्ये एवढा सगळा पसारा होता काय काय नाही. इकडचे ब्लॉग आता इकडचे येतील आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या जसे आजपर्यंत देत आलात आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा. अजून एक की आता मी एक गोष्ट ठरवली आहे की मिनी ब्लॉग स्टार्ट करायचे. सो तुम्हाला मिनी ब्लॉग पाहायला आवडतील का ते पण मला कॉमेंट करा. म्हणजे इथून पुढचे जे ब्लॉग असतील ना, शॉर्ट व्हिडिओ, तसे आपले रेग्युलर आपले लॉंग व्हिडिओ येतील आठवड्यातून दोन, एक किंवा दोन, जसे मी आता अपलोड करते तसे. पण मी असं ठरवले की मिनी ब्लॉग बनवावे, म्हणजे जेणेकरून शॉर्ट व्हिडिओ फक्त रील अपलोड करायचे ना. म्हटलं चला आता मिनी ब्लॉग पण स्टार्ट करूया. सो तुम्हाला आवडतील का तर ते पण मला कॉमेंटमध्ये सांगा. तर चला असं चॅनलला कनेक्ट राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान कमेंट्स करा, इथून मागचे व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.